दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आदिवासी विद्यार्थ्यांची थकीत शिष्यवृत्ती आणि डीबीटी वेळेत न मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. पंडित दीनदयाळ स्वयं योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत शैक्षणिक खर्च आणि हॉस्टेल सुविधा मिळण्यास विलंब झाल्याने अनेक विद्यार्थी शिक्षण सोडून घरी परतत आहेत. Nashik शहरातील आदिवासी विद्यार्थी डोंगराळ भागातून शिक्षणासाठी येत असून गेल्या सात ते आठ महिन्यांपासून त्यांना शासकीय आर्थिक सहाय्य मिळालेलं नाही. विद्यार्थ्यांनी याबाबत Nashik च्या आदिवासी विकास भवनास निवेदन दिलं आहे. या त्यांनी आपली थकीत शिष्यवृत्ती लवकरात लवकर देण्याची मागणी देखील केली आहे. तसेच एकोणतीस जानेवारी रोजी आदिवासी विकास भवनासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
जय मूलनिवासी, जय आदिवासी, जय जोहार. आम्ही आज आदिवासी विकास भवन Nashik या ठिकाणी अपर आयुक्त यांना डीबीटी बाबत पंडित दीनदयाल योजना जी आहे त्या योजनेच्या मार्फत जे मुलांचा नंबर हॉस्टेलला लागलेला नाही अशा मुलांना त्या योजनेच्या मार्फत काही रक्कम दिली जाते. परंतु या ठिकाणी मुलांचे ॲडमिशन होऊन गेले सहा सात महिने झालेले आहे, परंतु देखील ती जी आणि त्यांची जी फी आहे डीबीटी ज्याला म्हणतात ती अजूनही जमा झालेली नाही. आणि हा जो वर्ग आहे आदिवासी भागातून, डोंगर दऱ्यातून, गावातून या ठिकाणी मुलं शहरामध्ये शिकायला येतात आणि या ठिकाणी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं संसाधन नसल्यामुळे ही रक्कम शासनाकडून योजनेच्या मार्फत दिली जाते. परंतु सहा सात महिन्यापासून ही रक्कम जी आहे ती थकलेली आहे, ती मुलांना अजूनपर्यंत मिळालेली नाही. त्यामुळे या ठिकाणी आम्ही अपर आयुक्त जे आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर ती जी रक्कम आहे ती मिळावी आणि त्याचबरोबर त्यांना धरणे आंदोलन करण्याचा देखील इशारा या एकवीस जानेवारीला दिलेला आहे. त्यामुळे अपर आयुक्त साहेबांच्या पी यांनी सांगितलेलं आहे की आम्ही या शनिवारी सर्व मुलांच्या खात्यावरती पैसे जमा करू, अशा प्रकारचं आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन एक हे झालेलं आहे. परंतु आम्ही एकवीस धरणे जर झालं नाही तर एकवीस तारखेला धरणे आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी बऱ्याच मुलांचे जी स्कॉलरशिप आहे ती देखील थकलेली आहे, ती स्कॉलरशिप देखील त्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी देखील आम्ही एकवीस जानेवारीला धरणे आंदोलन या ठिकाणी आदिवासी विकास भवनला करणार आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार, जय मूलनिवासी.
विद्यार्थ्यांचे नेतृत्व ॲडव्होकेट अमोल पठाडे आणि गुलाब करटुले करत असून जर हा प्रश्न लवकर सुटला नाही तर मोठं आंदोलन उभारण्याची तयारी करण्यात आलं असल्याचाही यावेळी सांगण्यात आलंय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.